विठ्ठल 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 विठ्ठल. काय पडलं?
ते थडते थडते पुढे घ्या अजून, ते पुढे घ्या. ते
मी आल्यावरच काय व्हायला लागलं याला. नितीन महाराज असताना काय होत नाही.
आणि पुढे सारा घेतला माईक पुढे
हलवू नका, लय हलवू नका पा एवढा सिंपल हलवा बापूजी आमदार. हा वर कड.
ठाल विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो
हो हो.
नंदी आला नंदी आला स्वर्ग पाताळा हुनी नंदी आला कैलासा हुनी नंदी आला. तुम्ही म्हणत असाल इथनं बाहेर ना आला, नाही लय लांब ना आला. नंदी आला नंदी आला स्वर्ग पाताळा हुनी नंदी आला कैलासा हुनी नंदी आला. स्वर्ग पाताळ कैलास तीन लोकात फिरणारा नंदी. आणि आता चंद्रभागेच्या घाटावर कटेवर कर ठेवून राहिलेला नंदी. नंदी आला नंदी आला स्वर्ग पाताळा हुनी नंदी आला कैलासा हुनी नंदी आला. असं सगळे वारकरी रात्रभर जागर करू देत बाबा, आशीर्वाद दे सगळ्यांना. नंदी आला नंदी आला स्वर्ग पाताळा हुनी नंदी आला कैलासा हुनी नंदी आला. शिव हर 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 गुब्बू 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 गुब्बू.
नंदी आला नंदी आला
गुब्बू गुब्बू गुब्बू
नंदी आला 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 नंदी सावकाश नंदी आला नंदी आला नंदी आला नंदी आला.
गुब्बू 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 गुब्बू. हो हो हो. कोण्या सदैवाच्या वाड्यात नंदी चालला सांगावया मात. सगळ्यांच्या दारात जात नाही नंदी माझा. कोण्या सदैवाच्या वाड्यात नंदी चालला सांगावया मात. नरनारी कौतुके पाहतात. शिव हर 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 गुब्बू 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 गुब्बू.
नंदी आला नंदी आला नंदी आला नंदी आला.
गुबू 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 नंदी आला नंदी आला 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 गुबू गुबू नंदी आला नंदी आला नंदी आला नंदी आला.
हो हो हो.
हो हो
चार युगे नऊ खंडे खेळविले अमित ब्रह्मांडे, मत्स्य कुर्मा देवदंडे अवतार लीला दावितो. करता तीर्था द्वापार कलियुग. चार युगे नऊ खंडे खेळविले अमित ब्रह्मांडे, मत्स्य कुर्मा देवदंडे अवतार लीला दावितो. कोण दावितय? हाच एक आता कटेवरी कर ठेवून राहिलेला. चार युगे नऊ खंडे खेळविले अमित ब्रह्मांडे, मत्स्य कुर्मा देवदंडे अवतार लीला दावितो. शिव हर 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 गुब्बू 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 गुब्बू.
नंदी आला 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 गुबू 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 नंदी आला नंदी आला.
हो हो हो.
ते सफाई नाही खाली म्हणून इकडे.
काशी अयोध्या मथुरेत फेरी, काशी अयोध्या मथुरेत फेरी, नाचतो हरिदासांच्या द्वारी. सगळ्या ठिकाणी जात नाही, जिथं सप्ताह खीर बीर असेल तिथं जात. काशी अयोध्या मथुरेत फेरी, नाचतो हरिदासांचे द्वारे. शिव हर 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 गुब्बू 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 गुब्बू.
नंदी आला नंदी आला गुबू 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 नंदी आला नंदी आला नंदी आला नंदी आला नंदी आला नंदी आला गुबू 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 नंदी हो हो
हो हो हो. म्हणाय सोडून हसायलाही लागलाय बाबा का.
मर्दा काय
रावण कुंभकर्णाच्या घरा क्रोधे गेला नंदीचा फेरा. रावण कुंभकर्णाच्या घरावर नंदीचा फेरा गेलेला सगळ्यांना माहित आहे. रावण कुंभकर्णाच्या घरा क्रोधे गेला नंदीचा फेरा, त्यांचा केला चारा चुरा अहंता कारणे.
त्यांचा केला चारा चुरा अहंता कारणे शिव हर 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 गुब्बू गुब्बू गुब्बू
नंदी आला नंदी आला गुबू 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 नंदी आला नंदी आला गुबू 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 नंदी आला नंदी आला गुबू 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 नंदी आला नंदी आला नंदी आला नंदी आला नंदी आला नंदी आला गुबू गुबू गुबू
गुब्बू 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 गुब्बू
नंदी आला नंदी आला
गुब्बू गुब्बू गुब्बू
हा नंदी आला नंदी आला.
हो हो हिरण्यकश्यपूच्या द्वारे महाभयंकर फुसफुस करे.
हो.
हिरण्यकश्यपूच्या द्वारे महाभयंकर फुसफुस करे. शिंगे रोविली उरी भक्त प्रल्हादा कारणे. त्या टायमाला एकच हिरण्यकश्यपू होता. आता घरोघरी हिरण्यकश्यप आहेत असं मला वाटतंय. का तर मुलाला हरीची भक्ती करू देत नाही तेच हिरण्यकश्यप. नारायणाची भक्ती करू देत नव्हता हिरण्यकश्यप, म्हणून त्याच्या दारात जाऊन त्याचं पोट फोडल्याला शिंगे उरात रोयलेला हाच नंदी. हिरण्यकश्यपूच्या द्वारे महाभयंकर फुसफुस करे. शिंगे रोईली उरी भक्त प्रल्हादा कारणे. शिव हर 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 गुब्बू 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 गुब्बू
नंदी आला नंदी आला गुबू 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 नंदी आला नंदी आला गुबू गुबू नंदी आला नंदी आला गुबू गुबू नंदी आला नंदी आला नंदी आला नंदी आला.
हो हो
हो हो हो.
आलायस ते आलायस बाबा, सगळ्यांना आशीर्वाद दे.
नाही म्हणत, नाही म्हणते.
जे कोण वाऱ्या घेतलेले नसलेले लवकरात लवकर वाऱ्या घेऊ द्यात. सगळ्यांना आनंदात ठेव.
हा म्हटलं की
नवरा बायकोची भांडण होऊ देऊ नको.
हाच म्हणाला की
दिंडी झाला विश्रांती झाला दिंडी रवाना.
ए, बसा खाली, बसा खाली, बसा.
नंदी जरा नवीन आहे वा. प्रत्येक गावात जाईल तिथं नवीनच करतो आम्हाला. कुठले एकदा नंदी झालेला दुसऱ्यांदा होत नाही. आत उकडतंय वाकून कंबर जाते, आम्हाला बघायला मजा वाटते.
विश्रांती झाला दिंडी रवाना, ते ते निज शुक पुंडलिक जाना, तयांची आवड देखोनी मना भीमा तटी खेळत असे. दिंडीमध्ये विश्रांतीला आमचा नंदी येत असतो. जिथं दिंडी चाललं असतं, जिथं सप्ताह, जिथं भजन कीर्तन, तिथं माझा नंदी हजर असतो. विश्रांती झाला दिंडी रवाना, ते ते निज शुक पुंडलिक जाना, तयांची आवड देखोनी मना भीमा तटी खेळत असे.
पांडू मिस्त्री.
सगळ्यांची.